चालत राहू दे नाही नको. ज्ञानदेव तुकाराम. वा. नमस्कार मंडळीनो, आज तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाचा दिवस म्हणजेच तुकाराम बीज. आपण सध्या होळी गावामधील संत तुकाराम महाराज मंदिरामध्ये आहोत. अनेक वर्षापासून या गावामध्ये बीजोत्सवाची परंपरा अखंडित आहे आणि मोठ्या उत्साहानं या गावातील सर्व भाविक भक्त हा बीजोत्सव एकदम आनंदाने साजरा करत असतात. त्याच आनंदात थोड्याच वेळामध्ये जर सांगायचं गेलं तर प्रत्येक घरातील व्यक्ती या बीजोत्सवामध्ये सामील होत असते आणि त्याबद्दल एक माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. आमच्याच गावात आहेत आणि त्यांच्याकडून थोडीफार आपण माहिती या संदर्भात घेणार आहोत. तात्या, काय सांगसाल एकंदरीत आपल्या गावामध्ये कधीपासून ही परंपरा चालू आहे आणि त्याचं स्वरूप जुन्या गावामध्ये, आता जुनं गाव आणि नवं गाव याचा जर परिचय द्यायचं झालं तर हा भाग म्हणजे भूकंपग्रस्त भाग आहे. म्हणजे 1993ला भूकंप झाला आणि अख्खं एक गाव उद्ध्वस्त झालं आणि हे पुनर्वसित नवीन गाव आहे आणि एक 30 वर्षाचा काळ लोटून गेला. 30 वर्षाच्या काळामध्ये हे मंदिर पत्र्याच्या <clears throat> शेडमध्ये तुकाराम महाराजांची मूर्ती होती. कालांतरानं सर्वांच्या प्रयत्नानं आज हे मंदिर या ठिकाणी उभा राहिलं. जुना गाव म्हणजे जुन्या गावामध्ये सुद्धा तुकाराम महाराजांची बीज साजरी केली जात होती. त्यावेळेसची परंपरा कशी आहे, आता त्या परंपरेला स्वरूप कसं आलेलं आहे, या संदर्भात आपण दिनकर तात्यांकडून आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. काय सांगचाल एकंदरीत तात्या, 1993च्या अगोदर कधीपासून ही परंपरा अखंडित आहे?
माझ्या माहितीप्रमाणे मी सांगतो की 1972 साली दुष्काळ पडला महाराष्ट्रामध्ये. त्या दुष्काळामध्ये प्रत्येक गावची अशी परिस्थिती झाली होती. तो अन्नाचा दुष्काळ होता, पाणी मिळत होतं पण अन्न मिळत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये जनतेमध्ये काय ते आध्यात्मिक भावना निर्माण व्हावी आणि आमच्या गावातील पूर्वज म्हणजे आमचे वडीलोपार्जित जी मंडळी होती, भजनिक मंडळी आमच्या गावातील, या सर्व भाविक भक्तांनी आवर्जून काही भजनिक मंडळाचं आमच्या भजनी मंडळामध्ये असणारे जे भाविक होते त्यांचं आवर्जून नावसुद्धा घ्यावं वाटतं. म्हणजे मंडळामध्ये चालवणारा कोणीतरी एक मुख्य असावा लागतो. कोणाच्या तरी आधिपत्याखाली किंवा कोणाच्या तरी मर्जी ऐकून त्यांच्या मर्जीप्रमाणे सर्व कार्य करावं अशी भावना पूर्वी होती. आम्ही लहान लहान होतो. 1972 साली मी सातवीला होतो, मला आठवतं तेवढं. त्यावेळेस गावकऱ्यांनी मिळून, आमच्या भजनी मंडळाने मिळून असं ठरलं त्यावेळेसच्या. आणि भजनी मंडळाचे मुख्य त्यावेळेस होते, मुख्य म्हणजे सर्वच हे असतात, पण कोणाच्या तरी मर्जीनं चालणारे असे काही भाविक होते, त्यांची मर्जी राखत होते सर्वजण. असे प्रभाकर नरसिंग जाधव मास्तर म्हणत होते त्यांना. आणि त्यांच्यानंतर दत्तात्रय विश्वनाथ जाधव, उद्धव मारुती चव्हाण, मच्छिंद्र हनुमंत गायकवाड, पुन्हा भीमा शेखा मोरे, सोपान मारुती गायकवाड. आणि विशेष म्हणजे या सर्वांना आमचे पकवाजे आणि PT मास्तर, PT मास्तर होते सोपान मारुती गायकवाड आणि सर्वांनाच घेऊन चालणारे स्वर ज्ञान बहुत असलेले असे स्वराचे सम्राट म्हणत तरी चालेल त्यावेळेसचे आमचे महारुद्र संभाजी जाधव, तसेच रामराव संभाजी जाधव, महारुद्र संभाजी जाधव, अजून बरीच काही मंडळी भजनामध्ये होती. आता बऱ्याच जणांची नावं काय आठवतात काही नाही, पण गाव असं छोटंसं होतं ग्रुपिंगमध्ये. त्यावेळेस एकोपा असा चालायचा की एकानं हाक मारली तर दुसरा ताबडतोब हजर राहायचा. अशा एकत्रितपणानं भेद न ठेवता, कुठल्याही प्रकारचा भेद कोणत्याही जाती धर्माचा असो, प्रत्येक जाती धर्माचे व्यक्ती किंवा भाविक आमच्या भजनी मंडळा पूर्वज होते. त्यांचाच आधार किंवा त्यांच्या या बीज साजरे करण्याचा कार्यक्रम यांनी विचारला, प्रश्न विचारला म्हणून सांगतो. त्यावेळेस मूर्ती काय नव्हती. तुकाराम महाराजाची प्रतिमा म्हणजे फोटो आणायचा आणि मग कीर्तन वगैरे काय सेवा न होत होती त्यावेळेस नव्हती. फक्त 7 दिवस भाविक असे होते की 7 दिवस सकाळी आणि संध्याकाळी पंक्ती असायच्या. तेव्हापासून आत्तापर्यंत पंक्ती मात्र खंडित झालेला नाही आमच्या गावात. आणि अखंड 7 दिवस विना उभा टाकायचा. या 7 दिवसामध्ये काही या आजूबाजूच्या खेड्यातले भाविक जरी आले त्यांना बोलवून घ्यायचं. गावातील काही भाविक भजनी मंडळ राहायचे आणि रात्रभर जागर करायचे. 7 दिवस जागर चालायचा आणि 7व्या दिवशी ठीक 12 वाजता जे काही एक दोन आमच्या इथले भजनी मंडळी देहूला जाऊन आलेले होते, देहूमध्ये जो कार्यक्रम होत होता तशा प्रकारे आपल्याही गावामध्ये कार्यक्रम व्हावा ही भावना जागृत होऊन या भाविकांनी ही बीजाची प्रक्रिया चालू करून बीज कार्यक्रम महोत्सव चालू केला आणि त्याप्रमाणे प्रतिमेवर पुष्पहार म्हणजे पुष्पवृष्टी करून ही बीज साजरी होत होती. 1972पासून 93पर्यंत समजा अशा प्रकारे 93ला विनाशकारी भूकंप झाला. काही आमची पूर्वज भक्तमंडळी त्यामध्ये दगावली गेली. त्यानंतर नवीन पुनर्वसित गावची जी प्रथा पडली ते एकमेकामधला जो एकोपा होता तो जरा पांगला, दुरावला. कारण गाव मोठं झालं, ठिकठिकाणी घरं एकमेकाची ग्रुपिंग, शेजारी असलेली घरं बाजूला जाऊन बसली, कोणाच्या एकाच व्यक्तीचं घर दुसरीकडे गेलं, तिसऱ्याचं तिसरीकडे गेलं. अशा प्रकारे तो ग्रुप समाज जरा विखुरला गेला आणि तरीसुद्धा विखुरला गेलेला समाज या बीज महोत्सवासाठी एकत्रच येतो. ही प्रथा आमच्या गावातून आतापर्यंत चालत आलेली आहे आणि या महोत्सवासाठी सर्वजण सहकार्य करतात. प्रत्येक जाती धर्माचे लोक आमच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. कुणाचाही भेदभाव या ठिकाणी होत नाही. अशा प्रकारचा हा कार्यक्रम 93पासून पुन्हा 4 वर्ष बंद पडला. म्हणजे भूकंप झाल्यानंतर तरीसुद्धा पत्र्याचे शेड मारून शासनाने दिलं. त्या ठिकाणीसुद्धा त्या पत्र्याच्या शेडमध्ये आम्ही प्रतिमेची म्हणजे फोटो आणून हा कार्यक्रम साजरा करत होतो. 1996ला आम्ही या नवीन गावामध्ये, पुनर्वसित गावामध्ये आलो आणि 97पासून पुन्हा एक पत्र्याचं शेड मारून त्या ठिकाणी विठ्ठलाच्या मूर्तीबरोबर, विठ्ठल रुक्मिणीची मूर्तीबरोबर तुकाराम महाराजाची पण मूर्ती पहिल्यांदा आम्ही या गावात आणली आणि ती स्थापन केली. ती आजपर्यंत शेडमध्येच होती. त्यानंतर म्हणजे बीज सुरुवात झाल्यापासून आत्तापर्यंत 52 वर्षे होऊन गेली. 53वं वर्ष चालू आहे माझ्या माहितीप्रमाणे. आणि 52व्या वर्षी या सर्व आमच्या गावकऱ्याच्या मनामध्ये भावना उत्पन्न झाली आणि त्या भावनेतूनच जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराजांचं मंदिर आकाराला आलेलं आहे.
11 वाजला ते भजनी मंडळाने यायचं आहे. गावातील भाविक भक्तांनी आत मंदिराकडे या. ठीक 12 वाजता फुलं पडतील. 11 वाजला ते भजनी मंडळ या मंदिराकडं.
आणि या नवीन मंदिरामध्ये या 53व्या वर्षी जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराजाची नवीन मूर्ती आणि आणून प्रतिष्ठापना झाली आणि तो बीज महोत्सव आजही ज्या आमच्या पूर्वजांनी घालून दिलेल्या नियमाप्रमाणे तो नियम खंडित न होता त्याच नियमाप्रमाणे आज तागाय चालू झालेली आहे. आणि इतर पुढच्या पिढीसाठी आता तो भाव जरा म्हणजे पूर्वजांचा जो भाव होता तो भाव जरा कमी झाला. कशामुळं झाला तर प्रत्येकाच्या घरामध्ये दूरदर्शनची व्यवस्था झाली. म्हणजे आता पाश्चात्य संस्कृती बी आपल्या देशामध्ये शिरली, त्याचाही काही फरक पडला. आणि दूरदर्शनच्या माध्यमातून वेगवेगळे कीर्तनकार, समाजप्रबोधनकार अशा प्रकारच्या वाहिन्यामध्ये आपण प्रत्येकजण गुंग झालेले आहात. तरी या पुढच्या तरुण पिढीला एक माझी विनवणी आहे की अध्यात्मातूनच इतर सगळं प्राप्ती होत असतं. सगळं जे काय आपण करत असतो, कॉलेज शिकत असतो, शाळा शिकत असतो, इतर काही शेतकरी असतात, शेती करत असतात, जी तरुण आहेत त्यांनी आपला ओढ ह्या अध्यात्मातही घालावा. कारण संत श्रेष्ठांनी जे घालून ठेवलेलं आहे, ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली, हे भगवद्गीतेच्या आधारावर त्यांचं प्राकृतमध्ये केलं. प्राकृत समजना म्हणून नाथ महाराजांनी भागवतामध्ये आपला याचा सगळा विचार मांडला. भागवतसुद्धा प्रत्येकाला अवघड चाललं म्हणून काय जगद्गुरू तुकाराम महाराजांनी सर्वात सोपा मार्ग, पाचवा वेद आपण ज्याला म्हणतो, ती तुकाराम गाथा निर्माण केली आणि सर्वांना सोप्या अशा शब्दात कळेल असं सगळं त्या गाथ्यामध्ये मांडून दिलेले अभंग लिहिलेले आहेत. हे ते वाचल्यानंतर प्रत्येकाला समजतं. आजकाल प्रत्येक तरुणांनी आपल्या कॉलेज जीवनाच्या किंवा शैक्षणिक क्षेत्राच्या माध्यमातून करत जात असताना या ग्रंथाचा सुद्धा अभ्यास करावा. एक वेळेस तरी पारायण त्या ग्रंथाचं करावं. इतर नाही जरी सोपं जमत असलं तर कमीत कमी तुकाराम गाथा प्रत्येकाने वाचावी. म्हणजे त्यामध्ये आपल्या जीवनाचं सार्थक हे कसं होतं हे पूर्णपणे ज्ञान जगद्गुरू तुकाराम महाराजांनी आपल्याला घालून दिलेलं आहे. त्यासाठीच पूर्वजांनी आत्तापर्यंत चालून दिलेली संस्था आहे. ही कार्यक्रम आहेत ते अशा प्रकारे साजरे होतात. इथून पुढेही सर्वांनी सहकार्य करत राहावं आणि नुसतं सहकार्य नाही, त्याचा अभ्यास देखील करावा. अभ्यास केल्यानंतर, अभ्यास म्हणजे काय, रात्रंदिवस परीक्षेसाठी अभ्यास करतो असा नाही,
हा, चला भजनी मंडळ.
पण प्रत्येकाने करावं म्हणजे प्रत्येकाला आपल्या जीवनाचं काय आहे हे गुरु तुकाराम महाराजांनी लिहून ठेवलेलं आहे, ते प्रत्येकाला समजेल अशा शब्दात आहे, ते करावं प्रत्येकाने. त्याच्यासाठी हे सर्वांना स्रोत राहावं, माहिती राहावं, पुढल्या पिढीला जाण नसावी म्हणून हा कार्यक्रम बीज महोत्सवाचा वर्षानुवर्ष चालत आलेला आहे, तोही असाच पुढे चालावा हीच सगळी आमची कळकळीची विनंती आहे तरुण पिढीला. एवढं बोलून आणि मी काय जास्त काय सांगणार, पंडित नाही, हुशार नाही, पण संतांच्या कृपेनं काहीतरी आपल्याला प्राप्त होतं हे निश्चित आम्हाला कळून आलेलं आहे. त्यासाठी सर्व पुढच्या पिढींना विनंती आहे की याच्यामध्ये सहभागी होऊन अध्यात्माची ओढ प्रत्येकाला लागावी ही कळकळीची विनंती.
धन्यवाद. अगदी कमी शब्दामध्ये अनेक गोष्टीचं स्पष्टीकरण दिनूतात्याच्या माध्यमातून या ठिकाणी आपणाला पाहायला भेटलं. या ठिकाणी आपल्या होळीगावचे माजी सरपंच संजयजी बिराजदार सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत या बीजोत्सवामध्ये.
गर्दी करू नका, शांततेने दर्शन घ्या.
काय सांगता, दरवर्षी कशा प्रकारे बीज उत्सव या ठिकाणी
लाईन चला, लाईन.
आमच्या लहानपणापासून 1972 पासून आमच्या होळी गावात तुकाराम बीज अखंड चालू आहे. वर्षानुवर्षे ही परंपरा कायम आहे.
चला पुढे चला, दर्शन चला.
आमच्या गावातील सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन तुकाराम बीज अति उत्साहात साजरी करण्यात येत आहे. खूप वर्षापासून ही परंपरा चालू आहे.